सीएसएमटी स्थानकात मोठा अपघात टळलाय. फलाट स्वच्छ करणारी मशीन रेल्वे ट्रॅकवर कोसळली. मोटरमननं वेळीच गाडी थांबवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. त्यामुळे सीएसएमटी स्थानकात मोठा अपघात टळल्याचं सध्या पाहायला मिळतंय. फलाट स्वच्छ करण्यासाठीची मशीन ही मशीन रेल्वे ट्रॅकवर कोसळली. मात्र याचवेळी मोटरमननं अगदी चतुराई दाखवत यावेळी गाडी थांबवल्यानं हा मोठा अपघात टळलाय. तर सीएसएमटी स्थानकातून ही मोठी बातमी सध्या समोर येते. सीएसएमटी स्थानकात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवासी हे प्रवास करत असतात त्याच ठिकाणी मोठा अपघात टळलेला आहे. फलाट स्वच्छ करणारी मशीन ही रेल्वे ट्रॅकवर कोसळली, पडली आणि त्याच दरम्यान लोकल येत होती आणि याचवेळी मोटरमननं वेळेतच गाडी थांबवल्यानं मोठा अनर्थ टळला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, सीएसएमटी रेल्वे स्थानकावर मोठा अपघात टळलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, आपण बघू शकतो सीएसटी स्थानकावर मोठा अपघात होता होता जो आहे तो टळलेला आहे. खरं पाहायला गेलं तर सकाळची वेळ आहे, आता अनेक चाकरमानी हे मुंबई सीएसटी या ठिकाणी येत असतात आपल्या कामासाठी आणि इतर गोष्टींसाठी. तर त्यावेळी जो आहे ही गाडी जी आहे ही गाडी रेल्वे ट्रॅकवर कोसळली आणि मोटरमॅनने वेळेत गाडी थांबवली, त्यामुळे हा अपघात टळलेला आहे. ट्रेनमधील सर्व प्रवासी जे आहेत ते घाबरले देखील होते. अशा पद्धतीने ट्रेन थांबता थांबता अचानक जोरदार का थांबली असा देखील विचार अनेक मनात आला. त्यानंतर मात्र त्या ठिकाणी सर्व टीसी असतील किंवा स्टेशनवरील वरिष्ठ अधिकारी, स्वतः स्टेशन मॅनेजर आणि सोबतच आरपीएफ, जीआरपीएफ हे त्या ठिकाणी पोहोचले. काय झालेलं आहे नेमका याचा आढावा.
निशी, शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.